एकमध्ये मी पहिला 10 मिनिटाचा दिला आहे, त्याचा पुढचा भाग आहे की मोदी पंतप्रधान होणार की नाही हे मोदीच ठरवणार आहेत. तर आपल्या पुरता तो विषय संपलेला आहे. आता महाराष्ट्रात काय होणार? पहिली गोष्ट म्हणजे काय, महाराष्ट्रामध्ये आता परिस्थिती अशी आहे की NDAला किती जागा मिळणार, शिवसेना, शिंदेसेना हे काय आता गौण आहे माझ्या दृष्टीने, कारण निवडणुका फक्त महाराष्ट्रात निवडणुका नाही आहेत, कळलं का? 3 राज्य अशी आता की जिथे निवडणुकांची लढाई हा दुय्यम आहे. हिंदुत्ववाद विरुद्ध अन्य शक्ती असा तो लढाई आहे, भीषण लढाई आहे ती. पश्चिम बंगालमध्ये हिंसक लढाई आहे. म्हणजे पश्चिम बंगालमध्ये 4 जून नंतर राष्ट्रपती राजवट जर लागली नाही, म्हणजे एक महिनाभरात, तर मला फार आश्चर्य वाटेल. आणि ती लागली किंवा नाही लागली तर रक्तपात होणार आहे तिथे, कारण तिथे तृणमूल काँग्रेस BJP असा विषय नाही आहे. तर आता तो सरळ सरळ आता आमने सामना मुकाबला आहे. जसं एकेकाळी कम्युनिस्ट विरुद्ध तृणमूल काँग्रेस झालं किंवा कम्युनिस्ट विरुद्ध अन्य केरळमध्ये रक्तपात झाला खूप, तसंच आता पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी TMCचे ते जे सगळं नेटवर्क आहे त्यांचं, ते आता शांत करण्याचं काम होणार आहे. हे तुम्ही गृहीत धरून चाला आता तिथे. त्याचा फॉर्म कसा असेल तो वेगळा विषय आहे, पण ममता बॅनर्जी पूर्ण घेरल्या गेलेल्या तिथे. मी निवडणुकीच्या निकालाबद्दल बोलत नाही, तो वेगळा विषय झाला. दुसरं, कर्नाटकामध्ये आता परिस्थिती अशी की हे जे HD Deve Gowda आणि कुमारस्वामी त्यांचे नातवाला जे तर रेड कॉर्नर नोटीस बिटीस लोकआउट जे झालं, त्या मुलाची जी भानगड बाहेर काढली, 2500 पेनड्राईव्ह होते, ते फार हर्ट झालेले आहेत. बऱ्याचदा राजकारणात काय होतं आपल्याकडे की सुडाचा एक असतो. महाभारतापासून तुम्ही जर बघितलं असेल ना तर सुडाचा एक हे असतं. राजीव गांधींनी जेव्हा सपोर्ट दिला चंद्रशेखर गव्हर्नमेंटला, तर त्यांच्या घराबाहेर 2 पोलीस होते, गुप्त पाळत करतोय या कारणावर त्यांनी पाठिंबा काढून घेतला. आत्ता काय झालं कर्नाटकामध्ये ना की इथे पण एक हिंदुत्वादी विरुद्ध लढाई चालू आहे आणि वोक्कलिंग आणि लिंगायत हे पण तिथे इंटरनल वॉर आहेच आहे. पण हे देवेगौडांनी आता सूड उगवायचं ठरवलेलं आहे, आपल्या नातवाचं जे काही केले ते तुम्ही समजून घ्या आता जरा. आणि आता तिथे पण 25-28 जागा आहेत खासदारकीच्या. मागच्या 26-27 BJP जिंकलं ते एक JDSला मिळाली होती, पण हा काय BJPचा तेव्हा परफॉर्मन्स राहणार नाही आता, ते कमी असेल, पण तिथे पण जागेचा विषय नाही आता. तिथे सुद्धा काँग्रेसमध्ये फूट पडेल आणि DK Shivakumar पूर्ण मोठा गट घेऊन भाजपकडे जातील आणि ते मुख्यमंत्री होतील, सिद्धरामय्या बाजूला फेकले जातील. आणि असं झालं नाही तर कर्नाटकामध्ये एक सुप्त अप्रकट अस्वस्थता कायम राहील. आत्ता एक लव जिहादमध्ये एका मुलीचा मृत्यू झाला बघा, काँग्रेसच्या नेत्याच्या मुलीचा झाला तो. आता अशा घटना घडायला लागतील. मग त्या निमित्ताने आत्ता नाही 2 महिन्यांनी वगैरे राष्ट्रपती राजवट तिथे पण आहे. आता महाराष्ट्रात येऊ आपण. महाराष्ट्रामध्ये आता परिस्थिती सामाजिक फार स्फोटक आहे. हे मराठा आंदोलन, OBC आंदोलन, मग त्याचं ते सुरू होणार, कारण आता निवडणुका विधानसभेच्या आहेत.
जर स्थिती कंट्रोलच्या बाहेर जाणार असेल ना, तर सरळ सरळ महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लावली जाईल. तुम्ही 35 जागा NDAला मिळतात का 12 जागा ह्यांना मिळतात? एक तर मुळात ठाकरेंचे काही लोक निवडून जरी आले ना, ते त्यांच्यासोबत राहणार नाहीत. आले तरी ते अरेस्ट होणार, त्यांच्या खासदारकी रद्द होणार, हे सगळं होणार आहे. हे युद्ध आहे. मी म्हटलं तुला मागे सुरुवातीला की हे निवडणूक नाहीच आहे, हे युद्धच आहे. आणि लोक म्हणतात ना की मोदी हुकुमशाह वगैरे किंवा त्यांनी ED CBI वगैरे, मी तुम्हाला सांगू का की काय होतं माहिती का, मी असं एकतर्फी विचार नाही करत. इंदिरा गांधींनी हायकोर्टचा एक निकाल त्यांच्या विरुद्ध गेला म्हणून त्यांनी राजीनामा देण्याच्या ऐवजी किंवा त्यांना काही पोटनिवडणूक ते लढू शकल्या असत्या किंवा दुसऱ्याला चार्ज दिला असता त्यांनी, पण तसं नाही झालं. त्यांनी सरळ सरळ आणीबाणी लागली देशावर. मोदी असं करू शकतात, पण तसं ते करणार नाहीत, कारण त्यांनी ग्लोबल इमेज तयार केली आहे, ग्लोबल हितसंबंध तयार केले आहेत आणि मोदींनी खूप लोकांना सांभाळून घेतलेले आहे. नाही नाही त्या लोकांना सांभाळून घेतलं त्यांनी, देशात नाही परदेशात पण, म्हणजे अनेक अनेक मित्र जोडलेत त्यांनी जगभरात पर्सनल. म्हणजे ते RSSला पण इतकं सोपं नाही आहे मोदींना हटवणं किंवा काही करणं, इतकं सोपं नाही राहिलेलं ते. आता हा संघ परिवार नाही, हा मोदी का परिवार आहे. हा तुम्ही लक्षात घ्या, संघ परिवार आहे, ते त्यांचं त्यांचं काम चालू आहे, पण हा मोदी का परिवार आहे, जगभर आहे तो. त्यामुळे वाजपेयींना जसं खेळवलं संघाने किंवा अडवाणींना खेळवलं, म्हणजे अडवाणींचा जो पोपट केला संघाने 2004 नंतर जिनाप वगैरे, तसं मोदींचं नाही करू शकत संघ. It's not that simple. म्हणजे ते अशक्य नाही असं नाही म्हणत मी. मोदी काही अपराजित आहेत किंवा अगदी हे नाही आहेत, पण ते ते त्यांची ते एक मोदी का परिवार आहे तो. आणि जसं काल ते म्हणाले ना की मला दैवी शक्ती किंवा मी, तर ॲक्च्युली ना ह्या विधानाचा राहुल गांधींनी जी खिल्ली उडवली, आता तो म्हटला इनको सायकेट्रिस्ट के पास ले जाना चाहिए. आता राहुलचं काय करावं मोठा प्रश्न पडला आहे मला. एक तर काय म्हणजे, आणि मध्ये ते भाजपचे एक नेते बावनकुळे काहीतरी, त्यांनी सांगितलं की उद्धवला मेंदूशास्त्राकडे न्यायला पाहिजे, मेंदूची ट्रीटमेंट केली पाहिजे. आता माझी बायको मेंदूचा अभ्यास करते, मी मनाचा अभ्यास करणारा माणूस आहे. आता आमच्या पोटावर तुम्ही काय पाय देता राहो, हे माझे क्लायंट आहेत खरं म्हणजे. म्हणजे उद्धवला आम्ही पहिले सर्व्हिस दिलेली आहे, त्याची फीस आलेली नाही आमच्याकडे. उद्धव पैसे देत नाही, पेमेंट वेळेवर करत नाही. बाळासाहेबांचा विषय वेगळा होता, तो आमचं प्रेम आहे त्यांच्यावर आणि ते मला मुलासारखाच ट्रीट करायचे, त्यामुळे मला त्यांचं काही नाही. पण उद्धवनी माझी फीस नाही दिली, मी परत ट्रीटमेंट नाही करणार. अगोदर पेमेंट आलं नाही तर क्लायंट आणि पेशंटला देणार का तुम्ही सर्व्हिस, मला सांगा तुम्ही. आणि हे कसं काय ठरवणार हे बावनकुळे की बाबा ह्याला मेंदूची गरज आहे म्हणून? आणि हा राहुल गांधी म्हणतो मोदींना सायकेट्रिस्टची गरज आहे, कसं काय ठरवणार तुम्ही? मी माइंडचा अभ्यास करणार माणूस आहे, मी मोदीच्या मनाचा अभ्यास केलेला आहे, त्यांना सायकेट्रिस्टची गरज नाही आहे. अहो आणि सायकॅट्रिस्ट लोक, सायकॅट्रिस्ट तुम्ही काय, अहो कित्येक सायकॅट्रिस्ट लोक 25-25 वर्षात स्वतः वेडे झालेले आहेत. तुम्ही ते राजेंद्र बर्वे वगैरे विचारा, मोदी असं म्हणाले की मी फक्त एक बायोलॉजिकल पर्सन नाही, एक मटेरियल पर्सन नाही आहे, एक जडवादी नाही आहे, एक अजड शक्ती आहे. आणि त्या शक्ती त्या हे प्रत्येकाचे आता महात्मा गांधी पण म्हणायचे ना. आता सोनिया गांधी म्हणाले की मला आतून आवाज आला. कुठून आतून आवाज आला म्हणजे कुठून आला मग? बायोलॉजीमध्ये आतून आवाज येतो म्हणजे काय होतं? आता तुम्ही म्हणला की ते स्त्री आहेत वगैरे, इथे स्त्री पुरुषाचा संबंध नाही. राहुल म्हटला ना यांना सायकॅट्रिक ट्रीटमेंटची गरज आहे. तर सोनिया गांधी काय म्हणाला की मला आतल्या आवाजाने सांगितलं की तू पंतप्रधान होऊ नको, जे की त्या खोट्या बोलल्या, का ते पंतप्रधान होणारच नव्हत्या. हा आतला आणि बाहेरचा आवाजाचा प्रश्न नव्हता. सोनिया गांधींबद्दल एक मी पूर्ण कंप्लीट व्हिडिओ सिरीज आहे माझी, नोट्स तयार आहेत माझ्या. Who is Sonia Gandhi असं माझं तर आहे. आणि त्यात कुठे वैयक्तिक चारित्र्य काही नाही, काही नाही. त्याचे ते लोक बदनाम करतात भाजपचे किंवा ते फोटो टाकतात त्या बारमध्ये काम करा, हे असलं काही करत नाही. आणि त्यांची खूप बदनामी चितू झाली, ते असं काही करत नाही. मी मनाचा अभ्यास करणारा माणूस आहे. आम्ही असे कोणी लेबल लावत नाही कॅरेक्टरचे वगैरे असे कधी. जशी माणसं तशी ॲक्सेप्ट करायची, त्याचा अभ्यास करायचा. तर सोनिया गांधी नेमक्या कोण आहे? त्यांना काही अकाउंटेबिलिटी नाही, कारण ते कुठल्या पदावर नाही. सरकार 10 वर्ष त्यांचं होतं. त्यांनी एक NSC, national advisory council तयार केली होती आणि त्यांनी त्या मनमोहन सिंगाला प्रशासकीय नोकर बनवलं होतं आणि ते सगळी टोळी ठरवायची सगळं काही. पण त्याला अकाउंटेबिलिटी काहीच नाही, कॉन्स्टिट्युशनल नाही, पार्लमेंटला जबाबदार नाही, काही नाही, कॅबिनेटला जबाबदार नाही. ते नॅक होती, ती नॅकची नॅक होती. त्याच्यातून त्यांनी हायजॅक केलं सगळं गव्हर्नमेंटला वगैरे. सोनिया गांधी खासदार म्हणून त्यांची अकाउंटेबिलिटी काय थोडीफार आहे का, काय रायबरेली वगैरे कुठे असते, त्यांनी काही केलं असेल माहीत नाही. आता त्या राज्यसभेचे खासदार झाले. तिसरं, 1991 राजीव गांधी गेले, तेव्हापासून त्या काँग्रेसचे प्रेसिडेंट झाल्या. सीताराम केसरी त्यांनी काय केलं, 99 साली स्वतः राष्ट्रपती भवनाच्या बाहेर आल्या की मुझे प्राईम मिनिस्टर बनना है. मग 5 वर्ष त्यांना आतून आवाज आला की नाही, होणार नाही आहे. Who is Sonia Gandhi? Accountability नाही, ऑथॉरिटी नाही, ऑथेंटिसिटी नाही. म्हणजे राजीव गांधीची पण होती, पण राजीव गांधींना लोकांनी प्राईम मिनिस्टर निवडून दिलं होतं, ठीक आहे. पण राहुल, प्रियांका आणि सोनिया, वड्राचा प्रश्नच नाही, तो धंदा करणारा माणूस आहे. तर काय ह्यांची अकाउंटेबिलिटी काय, ह्यांची ऑथॉरिटी काय आणि ऑथेंटिसिटी काय? काहीच नाही ना. पृथ्वीराज चव्हाण, शशी थरूर, मल्लिकार्जुन खरगे, DK Shivakumar, Siddaramaiah एकापेक्षा एक काँग्रेसची लीडर आहे. तो सचिन पायलट, गेहलोत, ह्यांची ऑथॉरिटी आहे, ह्यांची ऑथेंटिसिटी आहे, ह्यांची अकाउंटेबिलिटी आहे, कारण हे काम करणारे लोक आहेत. ह्या गांधी फॅमिलीचं काय आहे? हे फेविकॉलसारखं काम करतात फक्त.
आता तो फेविकॉल झाला तर तो ढिला झाला सगळा तो. आता आता सगळे टाके ढिले झाले त्या काँग्रेसचे. आणि काँग्रेसला गांधींनीच बर्बाद केलंय. आणि काँग्रेस, लोक म्हणतात 10 वर्षात मोदींनी काय केलं. मी म्हणतो 10 वर्षात मोदींनी काय केलं सोडा, विरोधी पक्षाने काय केलं मला सांगा. काँग्रेसने काय केलं 10 वर्षात? गांधी फॅमिलीने काय केलं? मोदींनी काय केलं मला माहिती आहे. तुम्ही 10 वर्षात काय केलं मला सांगा. तुम्हाला जर मोदी नको होते आणि तुमचा जर विरोध होता तर तुम्ही काय केलं सांगा. काही केलं नाही यांनी. विरोधी पक्ष झिरो अकाउंट आहे, मायनस अकाउंट आहे, फेल आहे 100%. इनफॅक्ट काँग्रेस आणि विरोधी पक्षांनी देशाचं नुकसान केलं, घात केलेला आहे. डेमोक्रेसी वीक केली भारतातली, ती मोदींनी नाही केली, ती विरोधी पक्षांनी केली. आणि भारतामध्ये मी ह्याच्यात कोणाशी पण डिबेट करायला तयार आहे. काँग्रेस आणि भाजपमध्ये हाच फरक आहे की काँग्रेस सतत सत्तेमध्ये राहिल्यामुळे लढण्याची त्याची क्षमताच कमी झालेली आहे आणि भाजप सतत लढत आल्यामुळे त्यांना सत्तेची सवय नाही आहे. तर 10 वर्ष सत्तेचा वापर कसा करायचा? आत्ता आत्ता ते सत्तेला सरावलेले आहेत. आत्ता आत्ता ते ईडी, CBI वगैरे. पण भाजपला आता विरोधाची सवय कमी होत चालली आहे धीरे धीरे धीरे. तरी पण आता मागच्या विधानसभा निवडणुका ते लढले, म्हणजे अजून त्याच्यात लढाऊ वृत्ती थोडी शिल्लक आहे. मोगल हरण्याचं एक कारण असं होतं की त्याच्या हत्ती डुलत डुलत खान पान सगळं सगळं चालायचं. छत्रपती शिवाजी महाराज सडासट सडासट एकदम अचानक हल्ला करायचे गनिमी काव्याने, ते सोन्याचा कळस बिळस कापून आणायचे मावळे. तर सांगण्याचा उद्देश असा आहे की महाराष्ट्रातली स्थिती लक्षात घ्या काय. आपण बोलू आता, गप्पा मारतोय आपण. ज्यांना आवडलं त्यांनी मला कॉमेंट्स करून सांगावे. माझं सगळं ओपन असतं सगळ्या गोष्टी. आणि मला कोणी ट्रोलही करत नाही आणि मला कोणी शिव्या घालत नाही आणि कोणी कौतुकही करत नाही. मला काही घेणं देणंच नाही त्या लोकांशी. मी जर मनात आणलं ना तर मी लाख लाख 10-10 लाख फॉलोअर वगैरे सगळं करू शकतो. मला ह्याच्यात इंटरेस्ट नाही. केलं झालं तर ठीक आहे. मला फक्त आपलं स्वामी विज्ञानंद के आशीर्वाद है, उसने अपने को दिया है, और क्या चाहिए अपने? हाँ, चलो ठीक है, तो देने वाला वो है. तर महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागेल, लक्षात घ्या. आणि त्या राजवटीच्या अंतर्गत विधानसभा निवडणुका होतील आणि किती कोण निवडून येणारला काही अर्थ राहणार नाही. पश्चिम बंगाल, कर्नाटक, दिल्लीमध्ये पण राष्ट्रपती राजवट लागणार आहे. केजरीवालचा कार्यक्रम संपलेला आहे. हे सगळे जेलच्या बाहेर येतील, बाकीचे लोक ते आपापल्या घरी जातील आणि मग निवडणुका होतील 1-2 वर्षांत काय व्हायचे ते विधानसभेच्या. थोडक्यात हा कार्यक्रम संपला. आता राहिला भगवान मान पंजाबमधला, तर तो कधी भाजप जाईल त्याचा काही भरोसा नाही. त्याची सगळी फाईल तयार आहे. ठीक आहे. आता हे असं परिस्थिती आहे. बाकी आपण इतर विषयावर बोलत राहू. तर मी तुम्हाला आत्ता जे हे हे ना तुम्ही आता 4 जूनचं सोडून द्या, त्याच्या पुढच्या गोष्टी मी तुम्हाला सांगायला लागलो आहे. भविष्यात जाऊन अभ्यास करून टाईम ट्रॅव्हलिंग करून तुम्हाला सांगतोय मी.